तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Manoj Vlogvala चॅनलवर. तर कसे आहेत सर्व, बरे आहेत ना? मस्त राहा, खुश राहा. तर आज कामावर गेला होता, तर आत्ता आला चार वाजता आणि डब्बात नाही नेला. तर दुपारचं जेवण मित्रांनो, बारा वाजताचं जेवण आता चार वाजता संध्याकाळी मी जेवलो आणि व्हिडिओला आता सुरुवात केलेली आहे. मित्रांनो आमच्याकडनं लाईटीचा फार प्रॉब्लेम नाही ना, आता वारा ना तो पाणी तरीही नंगा ना बुसलं लाईट जैन ना तैन डीम ना डीम ना डीम ना डीम ना. लाईटच्या बिल सांगशील ना तर टायमावर भरा लागा, नाही तर इन्ना कापून जात केबल. अथवा पाणी भरायचे फार वांधा हा, तर नलावर पियाजा तरी भरून ठेवा लागेल, कारण अजिबात पाणी भरून नाही ठेवलं होता. नंगा ना होते लाईट डीम. मित्रांनो बघा ना, फार रिता करून ठेवलेलं आहे खाली, कारण एक दिवस ना एक रात झाली लाईट पण आहे. पियाचं पांद्या पाण्याचा वांधा आहे, तर नलाला पाणी निघत आहे ना, तर बाटलीत तरी भरून ठेवायला लागेल बाटलीला. चलो पाणी भरायला नलावरचा पाणी नली काढत आहो.
अरे
हम्म अडीच तरी सोय केली तर बरा, पाणी भरा. लाईट एखादा गेली तर मोटर नाही चालत तर मग असाच भरायचा. सोलरवर सोलरवर फक्त पाच सहा वाजतापर्यंत या पाणी भरा मिळलं. लाईट मग गेली तर मोटर नाही चालत तर मग ही सोय आहे तर बेस भरून ठेव. ओढे आणले बाटले.
चेहऱ्याच्या दुजे घरात चल.
चलो तर पाणी भरला, घेऊन जाऊ घरा. चलो थोडी बैलासाठी चार टाकू. ओ ताजी ताजी धरा खा. बसून बसून मनी धरा लागली. ही मस्त आहे आता दिली कोळ्यावाले हा
हम्म. अरे म्हणजे आता नेमकं पैसे ना पाकिट पूर्ण भरला तर एकशे वीस सांगितलं.
पाकिटाचे एकशे वीस सांगत होता काहीतरी. हे सहा मोती लावायचे, एक तरी भरला काय दाखवा.
भरलं.
हम्म मस्त दिसत ना. घर घर बसल्या काम. पक्की माणसं पाहिजेत, म्हणजे तुमच्याकडे पाहिजेत होय ना, तर दहा बारा तरी भरणारे माणसं पाहिजेत. बरेच कमेंट करतात की आम्हाला पण दादा हे काम दे ना मंगून असं, पण तुमच्याकडे दहा बारा तरी माणसं पाहिजेत अशी भरणारे, तेव्हा तुमच्याकडे द्यायला येऊ शकतो मित्रांनो. तर हे घर बसले काम आहे, घरी बसून बसून पोराला बघायचं आणि मनी भरायचे.
तर मित्रांनो बघा, एकटाची बॅग शाळेतून आताच घेऊन आलेली आहे. आणि बघा हे हे ॲक्सिडेंट झालेलं होतं ना, ते हे हे एवढं नुकसान झालं, जास्त नुकसान नाही झालं होतं. तर मीच जसं काही शाळेत गेला मित्रांनो, बॅग घेऊन आला. ओ एकटा धरी बॅग धर लब्बाड चला, बॅग पण नाही घेता येत हवा. बरं हे बघा इकडे गोट्या खेळतात पोरं. काय रे शाळेत जात का नाही?
जाऊ जाऊ.
हा जाऊ सांचे खेळा काय आता जिखे काय. तर मित्रांनो पोरं गोट्या खेळायला लागले. हे बघा अभ्यास करायचे सांच्याला काय असे कचके नाही खेळायचे, गोट्या नाही खेळायचे. बघा ना कसे ए चुकला शूटिंग ओढा नेम तुला ओढ्या दुरशी मारस. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू. भरपूर वेळ झालेला आहे आणि मला हा तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा अपलोड करायचा आहे थोडासा एडिटिंग करून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोणी नवीन आला असाल तर असेच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.